मनसेची मान्यता रद्द करण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका. राज ठाकरेंच्या अडचणी वाढणार. मराठी भाषेच्या दमदाटीवरून उत्तर भारतीय सेनेची कोर्टात धाव. मराठी भाषेचा मुद्दा आग्रहीपणे लावून धरलेल्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात आता थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे, ज्यात राज ठाकरेंच्या पक्षाची म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मान्यता रद्द करण्याची मागणी केली गेली आहे. मराठीत न बोलण्यावरून मनसेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी भाषिकांना दमदाटी आणि काही ठिकाणी थेट कानशिलात लगावली होती. पण ज्या लोकांना मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली ते हिंदू होते, त्यामुळे राज ठाकरे हिंदू विरोधी आहेत का, असा सवाल महाराष्ट्रातील उत्तर भारतीयांच्या हक्कांचे समर्थन करणाऱ्या उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष sunil shukla यांनी उपस्थित केला आहे. त्यांनीच मनसे विरोधातली याचिका दाखल केली आहे.
महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांनी आपल्या व्यासपीठावर आपले कार्यकर्त्यांना हे आदेश दिले की ज्या लोकांना मराठीमध्ये बोलता येत नाही त्यांच्या कानफट्यात मारा. राजसाहेब ठाकरे, तुम्ही हिंदूंना मारायचा आदेश दिलेला आहे असं वाटतोय, कारण तुम्ही ज्या सिक्युरिटी गार्डला मारला तो हिंदू होता. ज्या मॉलमध्ये, डीमार्टमध्ये तुम्ही जाऊन त्या माणसाला मारला तो पण हिंदू होता. ज्या बँकेत जाऊन तुम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांवर कारवाई केलं ते पण हिंदू आहेत. म्हणजे तुम्ही हिंदू विरोधी आहेत. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे. तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही, हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही. उद्या जर गजबा हिंद झालं तर शिया आणि सुन्नी एकत्र येईल आणि आम्ही हिंदू विभाजित आहेत, तिकडे मराठी लोकांना वाचवणार कोण? RSS मध्ये, बजरंग दल मध्ये आम्हाला गर्व आहे, 90% जे कार्यकर्ता आहेत ते उत्तर भारतीय आहेत. त्यांचे वडील, काका, मोठे भाऊ, आजोबा हे जे ड्युटीवर आहे, जे सिक्युरिटी गार्डचं काम करतायत, मॉलमध्ये काम करतात, त्यांच्या कनफटीत तुम्ही मारतायत. आणि तुम्हाला ह्या लोकांनी मदत केला पाहिजे उद्या, हे कसली राजनीती? आम्ही तुमचा विरोध करतो, निंदा करतो आणि सुप्रीम कोर्टमध्ये तुमच्या विरुद्धचा आदेश आणणारच आहे. मी पंडित sunil shukla, उत्तर भारतीय विकास सेना, एक सनातनी हिंदू पार्टी म्हणून आम्ही सगळ्यांना हिंदूंना संघटित करणार आणि तुमच्या विरुद्ध उभा ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुक्ला यांनी दाखल केलेल्या याचिकेत काय म्हटलंय तर मराठी न बोलणाऱ्या इतर भाषिक लोकांविरुद्ध द्वेषपूर्ण भाषण दिल्याबद्दल राज ठाकरे यांच्यावर कारवाई करावी आणि मनसेची मान्यता रद्द करावी अशी मागणी केली गेली आहे. 30 मार्च 2025 रोजी राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या सभेत केलेल्या भाषणाचा उल्लेखही या याचिकेत करण्यात आलाय. महाराष्ट्रात द्वेषपूर्ण भाषण, सुरू असलेली दमदाटी आणि उत्तर भारतीय समुदायाच्या जीवनाला तसेच स्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण होतोय. मॉल आणि बँका अशा सार्वजनिक ठिकाणी काम करणाऱ्या अमराठी भाषिकांवर हल्ले केले जात आहेत असंही या याचिकेत म्हटलंय. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि भारतीय निवडणूक आयोग यांच्याकडे अनेकदा लेखी तक्रार करूनही FIR दाखल करण्यात आलेले नाहीत असाही दावा केला गेलाय. मराठीच्या मुद्द्यावरून गेल्या काही दिवसात मनसे चांगली सक्रिय झाल्याचं दिसून आलं होतं. मग वर्सोव्यात डीमार्टच्या कर्मचाऱ्यानं मराठी बोलणार नाही म्हटल्यानंतर त्याला लगावलेली कानशिलात असो किंवा मग पवईत एका कंपनीच्या सुरक्षा रक्षकाला केलेली मारहाण, त्यानंतर बँकांमध्ये मराठी भाषेच्या वापरावरून थेट बँक अधिकाऱ्यांना जाब विचारण्याचा प्रकार असो, अनेक बँकांमध्ये गोंधळ घातल्याच्या तसेच अमराठी अधिकाऱ्यांना दमदाटीच्या घटना समोर आल्या. बँक अधिकारी संघटनेनं या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त केली होती. यानंतर राज ठाकरे यांनी एक पत्रक जारी करून आपल्या कार्यकर्त्यांना तुर्तास आंदोलन थांबवण्याचे आदेश दिले. यानंतर आता राज ठाकरे यांच्या विरोधात थेट सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्यानं प्रकरण आता थेट कोर्टात गेलंय. त्यावर कोर्ट काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.